आत्ता आपल्यासोबत जे चित्रकला स्पर्धेचे जे आयोजक आहेत ते सुद्धा आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घ्या. सर नमस्कार, आपली ओळख सांगू.
नमस्कार, मी चेतन शहा.
बरं.
कलामंडळ प्रमुख म्हणून मी कलापिनीचं काम करतो.
आता या ठिकाणी जी स्पर्धा आहे नक्की कसं आयोजन केलं आणि नक्की कशी तयारी करता आपण हे सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आत्ता काकांनी सांगितल्याप्रमाणे 41 वर्ष चालू आहे. 41 वर्ष एखादी गोष्ट सातत्याने चालू राहणं ही खरोखरच म्हणजे जमेची बाब आहे. संस्थेच्या दृष्टिकोनातनं मावळचे लोक जी आहेत ही सगळी लोकं यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातनं आपण ही स्पर्धा खरं तर चालू केली ना, आता इतका उत्स्फूर्त प्रतिसाद याला मिळतो आहे हे बघून आम्हा सर्वांना खूप आनंद होतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नुसतीच रेग्युलर किंवा शाळेतली मुलं, दिव्यांग मुलंसुद्धा याच्यामध्ये पार्टिसिपेट होतात. मागच्या वेळेस एका मुलाने त्याच्या पायाने चित्र काढलं. म्हणजे खरोखर अशा सगळ्या गोष्टी ज्यावेळेस आम्ही बघतो त्यावेळेस जाणवतं की खरोखर या गोष्टींची गरज समाजाला किती.
साधारणतः पहिल्या ज्यावेळेस स्पर्धा आयोजित झाली होती त्यावेळेस किती विद्यार्थी होते, आत्ता किती एक अंदाज सांगा.
सुरुवातीला एक 40-50 अशा विद्यार्थ्यांनी चालू झालेल्याची संख्या आज 800 ते 900 मुलांपर्यंत गेली.